नमस्कार मित्रांनो, पुन्हा आज आपलं Abhas Carsमध्ये स्वागत. आज आपण घेऊन आलो आहे Abhas Carsमध्ये एक गाडी swift V D I, दोन हजार नऊचं मॉडेल आहे, डिसेंबरचं. ऑनर तिसरा आहे गाडीचा. गाडी नीट अँड क्लीन बघू शकता आपण. एम एस त्रेचाळीस पासिंगमध्ये आहे. हा फ्रंट साईड व्ह्यू आहे गाडीचा. नीट अँड क्लीन पद्धतीची गाडी आहे अगदी. हा लेफ्ट साईड व्ह्यू आहे गाडीचा. Overall well and good condition गाडी आहे. गाडीची फक्त नॉर्मल तुम्हाला सर्व्हिसिंग करावी लागणार आहे. याच्या पलीकडे गाडीमध्ये कुठल्याही प्रकारचं काहीच काम नाही आहे. कोणाला जर गाडीबद्दल माहिती हवी असेल तर या नंबरला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. हा फोन नंबर आहे माझा. हा बॅक साईड व्ह्यू गाडीचा. Same badging, same overall look गाडीचा. बॅक साईडने देखील न्यू पेंटमध्ये गाडी आहे. शोरूम हिस्ट्री गाडी आहे. हा राईट साईड व्ह्यू गाडीचा. ओव्हरऑल लुक गाडीचा. आतून दाखवतो तुम्हाला गाडी. Interior, four power window, speedometer देखील शो करतो तुम्हाला. ही गाडीची की आहे. एक लाख त्रेचाळीस हजार झाला आहे गाडीचा. डिझेल गाडी आहे. टचस्क्रीन देखील लागला आहे गाडीला. रिव्हर्स कॅमेरा आहे. Five plates gearbox, armrest देखील लावला आहे ॲडिशनल. कुशन्स बघू शकता आपण, थोडे युनिक टाईपचे आहेत. बॅक साईड व्ह्यू दाखवतो तुम्हाला. हा मागील व्ह्यू आहे गाडीचा. सेम कुशन आहेत, सेम. गाडी चालू बघू शकता आपण. एवढ्या कमी रेंजमध्ये गाडी कुठेही मिळणार नाही तुम्हाला, अवेलेबल नसणार आहे डिझेल कारमध्ये एवढी नीट अँड क्लीन गाडी.
बघू शकता आपण गाडीचा ओव्हरऑल लुक. मागे देखील चांगली आहे गाडी. तर गाडीची प्राईसबद्दल जर आपण बोलायचं म्हटलं तर गाडीची प्राईस आपण आस्किंग ऑफर आपण सांगतो आहे एक लाख नव्वद हजार रुपये. एक लाख सत्तर हजार रुपयात आपण गाडी देऊन देणार आहोत. गाडीचा इन्शुरन्स चालू आहे गाडीचा, अजून आर आरला वेळ आहे, अजून डिसेंबरमध्ये आर आर येईल गाडीचा. तर कोणी इंटरेस्टेड असाल तर फोन करू शकतात किंवा कॉल करू शकतात, मेसेज करू शकतात, यूट्यूबला कमेंट करून तुम्ही विचारू शकतात तुमचा काही जर प्रश्न असला गाडीबद्दल तर. बघू शकता आपण ओव्हरऑल लुक इंजिनचा, नीट अँड क्लीन आहे पुढून देखील. ओव्हरऑल लुक तर आपण गाडीचा बघितला आहे. ऑफर प्राईस एक नव्वद सांगितली. तुम्हाला कोणाला इंटरेस्टेड असेल तर जळगावमध्ये गाडी बघायला मिळून जाईल तुम्हाला, जळगाव खानदेश. माझा नंबर आहे eight two three double seven double seven three seven two. कोणाला गाडीबद्दल इंटरेस्टेड असेल तर तुम्ही फोन करून डिटेल घेऊ शकता. आणि बऱ्याचदा असं होतं आहे की गाडी विकली गेल्यानंतर मला कस्टमरांचे फोन येत आहे की गाडी हवी होती, तर तुम्ही त्वरित लवकर मला रिप्लाय देत जा, कारण मी गाडी सोल्ड आउटचे जे व्हिडिओ आहे ते बनवत नाही. फक्त गाडी जेव्हा मी पब्लिश करतो तेव्हाचे व्हिडिओ असतात माझ्याकडे. सो तुम्हाला जर कोणाला इंटरेस्टेड असेल तर तुम्ही पटापट मला मेसेज किंवा कॉल करू शकतात. अशा नवीन नवीन व्हिडिओसाठी तुम्ही चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढचे व्हिडिओ तुम्हाला दिसतील. गाडीचे जे लेटेस्ट व्हिडिओ येत असतात, आठवड्याभरात एक व्हिडिओ असतोच आपला, एक दोन. सो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या सपोर्टची गरज आहे चॅनलला मला, तर तुमचा व्हिड तुमचा सपोर्ट नक्की असू द्या. आतापर्यंत इतका सपोर्ट दाखवला त्यासाठी मनापासून आभार. Thank you.